प्रकाशा येथे संगमेश्वर घाटावर संविधान पूजन व तापी मातेची आरती संपन्न. सविस्तर वृत्त. शहादा, तालुका प्रकाशा येथे दर रविवारी समस्त गावकऱ्यांच्या उपस्थितीत तापी मातेची आरती संध्याकाळी 6:30 वाजता तापी सेवा समितीकडून आयोजन केले जाते. तापी मातेच्या आरतीसाठी मोठ्या संख्येने गावातील नागरिक उपस्थित राहत असतात. 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस म्हणून देशात साजरा केला जातो. त्या अनुषंगाने तापी आरती सेवा समितीकडून प्रकाशातील संगमेश्वर घाटावर मोठ्या उत्साहाने नागरिकांनी तापी आरती व संविधान दिवस साजरा केला. तापी आरती समितीकडून 200 पेक्षा जास्त संविधान प्रत असलेल्या नागरिकांच्या हाती देत संविधान प्रास्ताविक वाचन केले. भारतीय संविधानाचे महत्त्व या देशात व प्रत्येक नागरिकांसाठी काय आहे हे थोडक्यात श्री अमोल पाठक व ॲडव्होकेट तुकाराम चित्ते यांनी सांगून दाखविले. तापी माता सेवा समिती व स्वयंसेवक सदस्यांचे सर्व स्तरातून कौतुकाचे वर्षाव होत आहे. दिनेश सामुद्रे, प्रकाशा प्रतिनिधी.